नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. खूप सोपी रेसिपी आहे, लवकर बनते. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, छान कवळी लसलसीत आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, ओवा, जिरं, गरम मसाला, मीठ, हळद, हे बेसन आहे अर्धी वाटी, अर्ध्याला थोडी वर आहे, आणि आपलं गव्हाचं पीठ. आता आपण पहिले मेथीची भाजी थोडीशी वाफवून घेऊया. त्यासाठी मी एक चमच तेल टाकलं आहे. लसूण आणि हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही हवं तर स्टार्टिंगला जिरंसुद्धा टाकू शकता, पण मी नंतर टाकते कारण की ते थोडं जळते स्टार्टिंगला टाकलं की, त्याच्यामुळे मी नंतर टाकते. आता हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये मेथीची भाजी टाकायची आहे. तुम्हाला जर अशी नसेल करायचं तर तुम्ही बारीक कट करून सुद्धा करू शकता. मी हे मिक्सरमधून काढायचं आहे, पण मी थोडंसं वाफवून घेते, त्याच्यानंतर मिक्सरमधून काढून घेते. आता याच्यावर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि भाजी छान बारीक होईपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा भाजी सर्व बारीक झालेली आहे, पूर्ण एकजीव झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजी थोडी थंडी होऊ द्यायची आपल्याला आणि थंडी झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये टाकून मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. हे बघा भाजी थंडी झालेली आहे. आता मी मिक्सरमधून टाकून घेते. आपण यामध्ये लसण आणि हिरवी मिरची तेलामध्येच भाजून घेतली, त्याच्यामुळे वरून एक्स्ट्रा टाकायची काही गरज नाही आणि मीठसुद्धा टाकायचं गरज नाही. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे पूर्णच कोथिंबीर टाकलेली आहे. आता मिक्सरमधून फिरवून घेते आणि हे बघा आपलं पराठेचं बॅटर तयार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे. बेसन पिठानं चव खूप छान येते. नाही टाकलं तरीही काही हरकत नाही, ऑप्शनल आहे, पण जर टाकलं तर चव खरंच छान लागते. त्यानं त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ओवा हातावर मॅश करून टाकायचं आहे. तूप टाकायचे एक चम्मच, ऑप्शनल आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा एक चम्मच वापरू शकता. त्यानंतर हळद आणि गरम मसाला. आता आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे, जे मेथीच्या भाजीचं आपण बारीक केलं मिक्सरमध्ये ते सर्व आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपण जसं कणिक मळतो ना, पीठ जसं आपण मळून घेतो सेम तसंच आपल्याला हे छान पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हे बघा, आता याच्यातनी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो सेम तसंच, पण आप आपलं जे पीठ असते गव्हाचं ते आपण जरा जास्त मऊ मळतो. आपल्याला हे तेवढं मऊसूद नाही करायचं आहे, थोडं आपल्याला रब ठेवायचं आहे ते याच्यासाठी, कारण की पराठा हा थोडा घट्ट पिठाचा चांगला असतो. जर पातळ पीठ झालं तर ते पराठा चांगला होत नाही, त्याच्यामुळं थोडं आपल्याला घटसरच ठेवायचं आहे. आणि पीठ मळेपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आपलं पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. जर तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून मेथीची भाजी आवडत नसेल, जर तुम्हाला पानं पानं दिसलेले आवडत असेल तर तुम्ही ना छान बारीक कट करून घ्या मेथी आणि तशीच पिठामध्ये टाकून त्यामध्ये सगळे साहित्य समजा गरम मसाला, तिखट, लाल तिखट वगैरे टाकून तुम्ही तसंच पीठ मळून घेऊ शकता. आणि जर असं आवडत असेल तर असं घ्या. आता आपल्याला याची पोळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, आपण जशी पोळी बनवतो सेम आपल्याला तसाच पराठा बनवायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की पराठा बनवताना थोडा जाड ठेवा, जास्त पातळ बनवू नका, थोडा जाडसर ठेवा. हे बघा, मी बनवत आहे त्या प्रकारे, जास्त पातळही नाही बनवायचं आपल्याला. आता तव्याला तेल लावून घ्यायचे आणि पराठा बनवताना तेल थोडं जास्त वापरायचे. तेल जास्त वापरल्यानं आपला जो पराठा आहे तो ना नरम बनतो, खूप लुसलुशीत राहतो, त्याच्यामुळं तेल आपल्याला जरा जास्त वापरायचं आहे. आता याला छान दोन्ही भाज बाजूने शेकून घ्यायचं आहे, आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खूप छान लागते चवीला हा पराठा, तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला तुम्ही जर एकदा मेथीचा पराठा बनवला ना, तुम्ही त्याच्यानंतर बटाट्याचा पराठा चुकूनही बनवणार ना, नेहमी मेथीचेच पराठे बनवसाल. आणि हे बघा, आपला पराठा बनवून तयार आहे. हे काढून घेते, दुसरा लगेच टाकते तव्यावर. पण दुसरा टाकायच्या पहिले आपल्याला पहिले थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि त्याच्यानंतर पराठा टाकायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि बघा पराठे दिसायलासुद्धा खूप छान लागत दिसत आहेत. आणि हे पराठे तुम्ही दही किंवा टोमॅटो केचप, त्याच्यानंतर लोणचं, तुम्ही तुम्हाला जे आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता.